मंडळी, सततच्या ढगाळ वातावरणामुळं आणि पावसाची चिपचिपीमुळं कांद्याच्या रोपामध्ये किंवा कांद्याच्या लागवडीमध्ये बऱ्याच गोष्टी ह्या नुकसानकारक होत असतात. त्याच्यामध्ये रोप जाणं, त्याच्यामुळे सडणं वगैरे किंवा जागेवरती कांद्याचं रोप जिरून जाणं ह्या गोष्टी होत असतात. तर हे सगळं घडून आहे, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी आपण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि सोबतच कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच भेट दिली असेल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण आपण कांद्याविषयीचे किंवा इतर पिकांविषयीच्या शेतीमधल्या नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवून अपलोड करत असतो या चॅनलवरती. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की आपण जर जास्त पाऊस लागून राहिला तर कांद्याच्या रोपासाठी किंवा कांद्याच्या लागवडीसाठी काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी घरगुती उपाययोजना आपण कोणत्या गो गोष्टींची दक्षता घेतली पाहिजे, त्याचबरोबर कोणत्या फवारण्या किंवा कोणती खतं वापरली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघणार आहे. चला तर मग अजिबात उशीर न करता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट मी याच्या आधी सांगितलेलं आहे, ज्यावेळेस आपल्याला रोप टाकायचं असेल किंवा कांद्याची लागवड करायची असेल पावसाळ्याच्या दिवसामध्ये, त्यासाठी पाण्याचा निचरा होणारी जमीन ही निवडावी. शक्यतो वाळवट असेल तरी चालेल, फक्त त्याच्यामध्ये पाणी साचून नाही राहिलं पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जर आपल्या शेतामध्ये असे सारे असतील आणि पाणी जर साचून राहत असेल तर त्यासाठी आपण काय करायचं, ते प खालच्या साईडने सारे फोडून द्यायचे आणि त्याच्यामधलं पाण्याचा निचरा व्यवस्थितपणे करून द्यायचा, जेणेकरून पाणी साचून राहिल्यामुळं त्याचं रोप आपलं जिरणार नाही. तर हे झालं पाण्याचं निचऱ्याचं व्यवस्थापन किंवा पाणी साचून नाही राहावं याच्यासाठीचं. पण जर पाऊस सारखा झिमझिम चालू असेल तर पाणी साचून राहत नाही, पण ओलावाच त्यातला मिटत नाही, तर या टायमाला आपण काय केलं पाहिजे, वातावरण जर घोंगाणं असेल तर कांद्याच्या रोपावरती खूप मोठ्या प्रमाणात रोग पडत असतो, त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे किंवा कोणत्या पद्धतीने आपण त्याला बूस्ट केलं पाहिजे जेणेकरून पावसाला आपण पाठीमागे सारून आपल्या रोपाची ग्रोथ चांगल्या पद्धतीने क करू शकतो. तर सगळ्यात पहिली गोष्ट, जर कुठलंही रोप आपल्याला चांगल्या पद्धतीने वाढवायचं असेल तर त्याच्यामुळे चांगले असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण ह्युमिक ॲसिड वापरायचं, जेणेकरून पांढऱ्या मुळीची वाढ चांगल्या पद्धतीने होईल, मग ते कांद्याच्या रोपाला चांगल्या पद्धतीने जारवा येईल आणि ते चांगल्या पद्धतीने आपण सोडलेलं जे खत असेल किंवा जे काही टॉनिक वगैरे असेल चांगल्या पद्धतीने अपटेक करील. आणि त्यासाठी आपण ह्युमिक ॲसिड सोडायचं. तर हे सोडायचं कसं, आता पावसाळ्याचे दिवस आहे, याच्यामध्ये आपण ड्रिचिंग तर प्रत्येक झाडाच्या किंवा प्रत्येक कांद्याच्या रोपाच्या बुडात नेऊन करू शकत नाही आणि पावसाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळं आपण पाणीसुद्धा देऊ शकत नाही, कारण आहे हीच ओलं उठायचं जरा अवघड आहे, त्याच्यामुळं पाणी पण देऊ शकत नाही. त्यासाठी आपण काय करायचं, जो आपला हातपंप असतो पंधरा लिटरचा पंप, त्याच त्याचा आपण उपयोग करायचा, त्याच्यामार्फत फवारणी घ्यायची, एकदम दाट फवारणी घ्यायची, म्हणजे ती थोडक्यात ड्रिचिंगच झाली.
तर एका पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पंधरा ते वीस एम एल वापरलं तरी काय हरकत नाही. आणि एकदम दाट फवारणी करून घ्यायची. जिथं आपल्याला एक पंप होत असतो फवारणीमध्ये, साध्या फवारणीमध्ये, तिथं आपले दोन ते तीन पंप झाले पाहिजे, म्हणजे जमीन पूर्ण ओली झाली पाहिजे, जेणेकरून ते पूर्ण सगळ्या मातीमध्ये पसरेल. त्याच्यामध्ये आपण एक चांगल्या पद्धतीचं बुरशीनाशक पण वापरायचं. मग ते कुठलं पण वापरा तुम्ही, कोणत्याही कंपनीचं वापरा, फक्त त्याची क्वालिटी चांगली असायला पाहिजे, जेणेकरून आपलं कांद्याचं जे रोप आहे ते बुरशीजन्य रोगांपासून लांब राहील. त्याचबरोबर बायोविट आपण वापरायला पाहिजे, जेणेकरून चांगल्या पद्धतीने त्याला काळोखी वगैरे राहील. जर पाणी साचून राहत असेल किंवा पावसाळ्याचे दिवस असतील तर ते नक्कीच परिणाम देतं. ते आपण एका पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस एम एल वापरलं तरी काय हरकत नाही. आणि त्याच्यासाठी आपण डिटेलमध्ये पण बायोविटाचे फायदे आणि कसं वापरायचं ते पण सांगितलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याचे फायदेसुद्धा एकदम समजून दिलेले मी पाठीमागे एका व्हिडिओमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप आवश्यक असतं, कारण पावसामुळे एकतर त्याची प्रतिकारक्षमता कमी झालेली असती आणि रोगाचं किंवा घोंगाणाचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळं ह्या गोष्टी खूप परिणाम करतात उत्पन्नामध्ये, जेणेकरून रोग पडण्याआधीच आपण वेळेस त्याला आखळू शकतो. मध्ये इतकंच होतं. सोबतच तुमच्या परिसरामध्ये पावसाची काय स्थिती आहे आणि कांद्याची काय परिस्थिती आहे ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. आणि जर असाच पाऊस लागून राहिला तर तुम्ही त्यासाठी काय उपाययोजना करतात ते सुद्धा कळवा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांपेक्षा पर्यंत आपण त्या आयडियाज पोहोचवू शकतो यूट्यूबच्या माध्यमातून. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे पाठीमागचे व्हिडिओ अवश्य बघा. पाचशे रुपयाचा रिचार्ज तीनशेला झाला, तीनशेचा साडेतीनशेला झाला आणि सरकार महागाई नियंत्रणात आणण्यासाठी फक्त आणि फक्त कांद्याच्या बाजारभावावरती म्हणजे नरड्यावरती शेतकऱ्याच्या पाय देत राहतं.